महाराष्ट्रात कोण कोणत्या पक्षात कसं आणि कधी प्रवेश करेल हे सांगता येत नाही. याबाबतच्या रोज नवनवीन बातम्या देखील समोर येतात. अशातच आता पुण्यातील काँग्रेसचे नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर हे सध्या शिवसेना शिंदेंच्या गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. काल त्यांनी गळ्यात भगवा उपरणं असलेलं व्हॉट्सअप स्टेटस ठेवल्यानं या चर्चांना उधाण आलं. यानंतर काही तासांमध्ये शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी धंगेकरांच्या मुलाचा वाढदिवस साजरा केल्याची माहिती समोर आली. याबाबतचे फोटो उदय सामंत यांनी सोशल मीडियावर शेअर केले. त्यामुळे आता धंगेकर आणि शिंदेंच्या शिवसेनेतील वाढती जवळीक आणि तो स्टेटसचा फोटो यामुळे चर्चांना उधाण आलं. त्यावरती माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी स्पष्टीकरण दिलं. नेमकं धंगेकरांनी काय स्पष्टीकरण दिलं आणि ते खरंच शिवसेना शिंदेंच्या गटात प्रवेश करणार का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर हे त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसमध्ये भगवा उपरणं घातलेले दिसत आहेत. यामुळे राज्याच्या राजकारणात अशी चर्चा सुरू झाली की धंगेकर लवकरच शिंदे सेनेचा भाग होऊ शकतात. त्यांच्याकडून असे कोणतेही अधिकृत विधान देण्यात आलेलं नाही. रवींद्र धंगेकर यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर प्रतिक्रिया देताना शिवसेना नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले, जर रवींद्र धंगेकर यांनी भविष्यात भगवा शेला घालून त्यावर धनुष्यबाण चढवलं तर ते आमच्यासाठी आनंदाची गोष्ट असेल. परंतु या प्रकरणानंतर बोलताना रवींद्र धंगेकर म्हणाले की शिवजयंतीमधील माझा फोटो आहे जो सध्या व्हायरल होतोय, तो मी चांगला वाटला म्हणून स्टेटसला ठेवला. हिंदू धर्म आहे, भगवा गळ्यात ठेवणं गैर काय आहे? सगळीकडे मित्र आहेत, सगळ्या पक्षात मित्र आहेत, येणं जाणं होतं. फोटो बाहेर आल्यानं चर्चा सुरू आहे. मी अजितदादांना पण भेटतो, मी काँग्रेसमध्येच आहे, धर्माचा अभिमान आहे, द्वेष करणं आपल्याला जमत नाही. माझं सगळीकडे स्वागत केलं जातं, चांगली लोकं सगळ्यांना आवडतात, त्यामुळे उदय सामंत यांनी स्वागत करू म्हटलं. मी सर्वांना भेटलो, माझी कामं होती म्हणून एकनाथ शिंदे यांना भेटतो, काम असल्याने सगळ्यांना भेटतो असंही त्यांनी पुढे म्हटलंय. त्याचबरोबर मी जाताना लपून जाणार नाही, तसंच कार्यकर्त्यांशी बोलून निर्णय घेणार असंही त्यांनी सांगितले. ते म्हणाले की माझे मागचे स्टेटस बघा, मला चांगलं वाटलं की ते स्टेटस ठेवतो. यामध्ये कधी कधी सर्वसामान्य नागरिकांचे स्टेटस सुद्धा असतात. तसंच उदय सामंतांनी ऑफर दिल्याच्या चर्चांवर बोलताना ते म्हणाले, ते मित्र आहेत, त्यांना वाटत असेल आपला मित्र जवळ पाहिजे, तसं कोणालाही वाटतं, कारण आपला स्वभाव चांगला आहे. मी लोकांशी बोलतो, लोकांसाठी काम करतो, तीस वर्ष लोकांसाठी काम करतोय, लढलोय, त्यामुळे ऑफर देणं काही चुकीचं नाही. आमचे कार्यकर्तेच कालपासून धुमाकूळ घालत आहेत, फोटो व्हायरल करत आहेत. कार्यकर्त्यांची जी इच्छा असेल तसा निर्णय होईल. मी जाताना लपून जाणार नाही आणि येताना लपून येणार नाही, सर्वांशी बोलूनच मी निर्णय घेणार असं धंगेकर यांनी सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले, येत्या दोन दिवसात कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार आहे.
आज काँग्रेसमध्ये असून मी उद्या पण तुम्हाला काँग्रेसमध्येच दिसेल. मात्र लोकांच्या, कार्यकर्त्यांच्या अपेक्षा जाणून घ्यायच्या आहेत. सध्या सोशल मीडियावर जे सुरू आहे त्याबाबत त्यांना काय वाटतं हे जाणून घेणार असल्याचंही धंगेकर यावेळी बोलताना म्हणालेत. पण हे धंगेकर आहेत तरी कोण? तर पुण्यातील पोर्शे कार अपघातात रवींद्र धंगेकर हे प्रसिद्धीच्या झोतात आलेले. विरोधी पक्षाचे आमदार म्हणून त्यांनी महायुती सरकारला कोंडीत पकडलं होतं. एवढंच नाही तर आरोपींना वाचवल्याबद्दल राष्ट्रवादीच्या आमदाराला लक्ष्य करण्यात आलं. पुण्यातील कसबा पेठमधील माजी काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की ही त्यांची वैयक्तिक बैठक होती. धंगेकर सुरुवातीच्या काळात शिवसेनेत होते. यानंतर ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत सामील झाले. दोन हजार सतरा मध्ये ते काँग्रेसमध्ये सामील झाले. दोन हजार तेवीस मध्ये भाजपा आमदार मुक्ता टिळक यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या कसबा पेठ जागेच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं त्यांना उमेदवारी दिली. ते निवडणूक जिंकले. ही निवडणूक जिंकणं काँग्रेससाठी मोठी गोष्ट होती, कारण ही जागा अठ्ठावीस वर्षांपासून भाजपाच्या ताब्यात होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं धंगेकर यांना पुण्यातून उमेदवारी दिली होती, परंतु त्यांचा भाजपा उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्याकडून पराभव झाला. त्यानंतर तीन महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा भाजपा उमेदवार हेमंत रासने यांच्याकडून देखील पराभव झाला. येत्या काळात काँग्रेसचे नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर हे खरंच शिवसेना शिंदेंच्या गटात प्रवेश करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.